पुढच्या रिपोर्टकडे. काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष नाना पटोले हे मोठ्या वादात सापडलेत. अकोला दौऱ्यात नाना पटोले यांनी आपले चिखलानं माखलेले पाय चक्क आपल्या कार्यकर्त्याकडून धुवून घेतले. त्यामुळे सर्व स्तरामधून त्यांच्यावर टीकेची झोड उठली. नेमका काय प्रकार झाला आणि पटोलेंनी काय केलं त्यावरचा हा खास रिपोर्ट.
कार्यकर्त्यांना धुतले नानांचे पाय. नानांच्या सरंजामी वृत्तीवर टीकेची झोड. नाना ही कोणती संस्कृती? नाना पटोले अकोल्यातील वाडेगावात एका कार्यक्रमासाठी आले होते. यावेळी पावसामुळे झालेल्या चिखलातून ते चालत निघाले. त्यानंतर गाडीत बसताना कार्यकर्त्यानं नानांचे पाय धुतले. त्यामुळे काँग्रेसच्या आणि नाना पटोलेंच्या सरंजामी वृत्तीवर टीका होती.
ही अत्यंत संतापजनक घटना आहे. नेत्यांनी कार्यकर्त्यांकडून पाय धुवून घेणे, मला असं वाटतं हा लोकशाहीचा आणि त्या कार्यकर्त्याचा अपमान आहे. त्याच्यामुळे नाना पटोलेंनी स्वतःला संत समजू नये आणि हा फक्त सत्तेची मस्ती होती का, हाही प्रश्न या निमित्तानं पटोले साहेबांना मी विचारतो.
काँग्रेस अध्यक्ष नाना पटोलेंनी काँग्रेस कार्यकर्त्यांकडून स्वतःचे पाय धुवून घेणं हीच खरं काँग्रेसची संस्कृती आहे. काँग्रेस केवळ आणि केवळ घराणेशाहीवर चालणारा पक्ष आणि तिथे कार्यकर्ते नसतात तर नेत्यांचे नोकर असतात आणि सर्व नेते गांधी घराण्याचे नोकर असतात, हेच या घटनेने सिद्ध केलंय.
आपण किती पुरोगामी आहे हे दाखवून द्यायचं आणि दुसरीकडे आपल्या मनातली सरंजामशाही मात्र अजूनही संपत नाही. म्हणूनच कार्यकर्ते चक्क तुमचे पाय धुताय आणि तुम्ही ते धुवून देताय, हे महत्वाचं आहे. म्हणजे अजूनही जे मनातलं राजेपण आहे आणि प्रजेला जे कसपटासमान वागवण्याचं जे मानसिकता आहे, या मानसिकतेतून आपण बाहेर आलेला नाही.
नाना पटोले काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष. नानांची राजकीय कारकीर्द आक्रमक, बहुआयामी ओबीसी नेते अशीच आजवर पाहायला मिळाली. नाना पटोलेंनी राजकारणातील आमदारकी, खासदारकी तर उपभोगलीच, त्यासह विधानसभेचं अध्यक्षपदही त्यांना मिळालं. मात्र त्यानंतर मवियानं बरंच काही भोगलं. याचा अर्थ नाना तुम्ही राजकारणात नवखे नाहीत. मग अकोल्यातल्या दौऱ्यात एका कार्यकर्त्याकडून पाय धुवून घेताना तुमच्या मनात आपण काही चुकीचं करत असल्याची भावना कशी डोकावली नाही? आता या सरंजामी प्रकारानंतर सत्ताधाऱ्यांनी पटोलेंना चांगलंच धारेवर धरलंय.
ज्या मैदानात पालखी होती त्या मैदानामध्ये मी लोकांबरोबर पैदल तिथं गेलो. स्वाभाविक आहे, चिखल होता तिथं, माझे पाय खराब झाले आणि पाय खराब झाले तर कार्यकर्त्यांनी पाणी आणलं आणि मी आपलं वरतून तो पाणी टाकत होता, मी आपल्या हाताने धुवत होतो.
नानांनी आता सारवासारव केली असली तरी पुरोगामी विचारांच्या बाता करणाऱ्या पक्षातल्या प्रदेशाध्यक्षाला असला प्रकार नक्कीच शोभत नाही. कार्यकर्त्यांचं नेत्यांवर अंधभक्ताप्रमाणे प्रेम असतं. ते आपल्या नेत्यासाठी काहीही करू शकतात. म्हणून नानांनी आपल्या कार्यकर्त्याला असं करू देणं कितपत योग्य आहे? म्हणूनच नाना ही कोणती संस्कृती असा सवाल उपस्थित होतो. Bureau report, Saam T V.